छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिरात उत्साहाचा माहोल. महाराष्ट्र शासनाच्या धरती आबा जनजाती उत्कर्ष अभियानाअंतर्गत निमखेडी, वायाड, खेरडा, पडशे सोपो येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराज समाधान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात जळगाव जामोद विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आदिवासी समाजाच्या पारंपरिक नृत्याद्वारे मान्यवरांचे स्वागत होऊन कार्यक्रमाला अनोखे सांस्कृतिक रूप प्राप्त झाले. या शिबिरात नागरिकांसाठी विविध शासकीय सेवा व योजनांचे लाभ उपलब्ध करून देण्यात आले. त्यात सातबारा दुरुस्ती, नवीन ration card, Ayushman Bharat card, farmer ID, Sanjay Gandhi निराधार योजना, घरकुल योजना प्रस्ताव यांचा समावेश होता. तसेच नारायणा ट्रस्ट नांदुरा येथील विशेष टीमतर्फे नेत्र तपासणी, दंत तपासणी व मोफत चष्मे वाटप करण्यात आले. आरोग्य तपासणीसाठी धानोरा आरोग्य मंदिराचे डॉक्टर ऋषिकेश कोयटे, डॉक्टर सोनाली सातव व टीम, दंत तपासणीसाठी डॉक्टर स्नेहल दाभाडे यांचे विशेष सहकार्य लाभले. प्रसंगी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उज्ज्वलाताई पाटील, मडाखेड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कदम, गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे, गट शिक्षण अधिकारी श्रीकांत जोशी, माजी पंचायत समिती सदस्य अशोक काळपांडे, एकनाथ वणारे, गुणवंत कपले, रसुलपूर सरपंच हसीना परवीन, उपसरपंच रवी बिबोकार, माजी सरपंच राजूभाऊ व अन्सार बाबू आदी मान्यवर उपस्थित होते. संचालन जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा निमखेडीचे मुख्याध्यापक उमेश खारोडे यांनी केले, तर आभार तहसीलदार पवन पाटील यांनी मानले. सेवा पंधरवाडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या उपक्रमाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळावा यासाठी हे शिबिर अत्यंत यशस्वी ठरले.